चला भावा बहिणीनो, मस्त पैकी हो का लय आपल्याला भावा बहिणीनो काम चाललंय लय दाबात. ए नादच खुळा.
बघा सगळीकडे भांडी भांडी भांडी, घरात सगळा राडा राडा राडा.
ए काय भारी वाटतंय भावा बहिणीनो, लयच भारी वाटतंय काम करायला. ए नादच खुळा बघा, उगाच उग मी एवढा राडा नाही काढला बघा, साड्या टाकल्या त्या धुवून.
बघा केवढ्या साड्या आहेत आणि अजून आणायच्या म्हणती.
हा अजून राहिले ते 10-15 आहे त्या घरात, ते पण वलानीला वलन वाकली ना, त्याच्यामुळं म्हणलं थांबा आधी ह्याला वाळवू दे.
100 एक तर साड्याच असत्या.
आणि त्याच्यात विषय असा झालाय भाऊ बहिणीनं, आज लय दाबात ऊन पडलंय. ए नाथखोळा ऊन पडलंय आज. शिवण्या चल चल भांडी लावायला. शिवण्याला हाताखाली ठेवली मी भांडी लावाय भाऊ बहिणीला.
50-60 तर साड्याच असत्या हिच्या.
होय होय असू दे, तू घेतलेल्या बसली माझ्या साड्यावर ध्यान ठेवून.
किती येतं नेमक्या साड्या? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
काठी शेवच कुठं गेलं? हा घावलं घावलं पिलटा म्हणलं कुठं गेलं. काल ऊनच नव्हतं भाऊ बहिणीनं, आज जरा कडक ऊन पडलोय अव चांगलं. काय नाही हे आपल्या बसकी बात नाही, काय म्हणतात आपल्या बसकी बात आहे. असा छू मंतर केला की झालं का त्याला काय.
ह्या इथं वाळ्या टाकल्या सगळ्या मिळून 50 येतं.
कुठं
वाळ्या टाकलेल्या साड्या.
50 आहे का?
हा आणि घरातल्या
अजून एक शेकडा करावा लागते, एक शेकडा करावा लागते.
एक शेकडा.
हा म्हणजे 100.
1, 2, 3, 4.
होय भाऊ बहिणीनं
आजू खायत घरात साडे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 14, 15, 15, 16, 18, 19, 20, 21, 22, 23, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 35, 37, 38, 49, 42, 43, 44, 45, 46.
चला हो का भाऊ बहिणीनो, आज काय माझं दिवसभर हीच चालणार आहे काम, त्याच्यामुळं म्हणलं चला अजून शहाणाई पिली पुरी आहे तर सुट्टीवर बर का, पण आता लेकरांना म्हणलं हाताखाली नुसतं आपलं भांडी कुंडी लावा, कुठं काय करा असं करा म्हणलं तुम्ही. ती दुखणी यायची काम आहे भाऊ बहिणीनं, आणि त्यात मोठ्या पोरीची चालली परीक्षा, विषय असा झालाय.
ओय मम्मी,
हा
48 साड्या.
मी वाढवून 2 सांगितल्या 50 व्हायला.
अजून तुम्हाला सांगते काय ती साड्या टाकायच्यात पांगून, तेव्हा का आमच्या इथं गटुडी चालल्यात हाय का? आज पोळा आहे पोळा, आमच्या इकडे भादवी पोळा. तर सगळ्यांना पोळ्याच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा भावा बहिणींनो.
पोळ्याला जायची की.
हा बैल पोळा आहे, बैल पोळा.
आजच्या दिवशी लय आयुष असते
कशाची?
बैलांची.
मग आज त्यांचा सण आहे.
हम्म. मेकअप पण तीन जोरात.
आणि बैल काय करतात बरं?
दर शिवण्या वऱ्या ठेव हळूच, दर दर चल हळूच ठेवू हा, नीट ठेवू. ते पडला की संपला खेळ, असं व्हायचं, पडू द्यायचा नाही. वाळायला खोलून ठेवती तर वाळायच्या हे वाळायला. अयो सफर तन्हा तन्हा भिजली सगळी. आता चहा पी ती मस्त पैकी. त्याला काय नाही, बका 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 आवरून घ्यायचं भाऊ बहिणीनं. रॅकी टाकलं धुवून.
मी बसले असते ना इथं, मला दिवस गेला असता हे भांडी घासाय.
हा तू करणीचा हिरा आहे, त्याच्यामुळं करणीच्या हिऱ्यांना आहे ना जातो दिवस.
आवारली नसती मला एवढी भांडी.
हा
आवारली नसती, प्याकाट ना प्याकाट जाग्यावर चिमटून बसला असत. अर्धी भांडी घासून घासली असती बर का मी,
मग तोंडानं घासली असती तो, हातापायात नाही घासली.
घासली असती मी, पण माझं लय दुखलं असतं मग. तुम्हालाच करावं लागलं असतं सगळं मग.
शिवण्या ती इडलीचं भांड घासलंय ते हे कर. गेल्या वर्षी लय दुखत होतं भावा बहिणीनं माझं ह्याच्यात पोळ्या दिवशी मला सलाईन लावावं लागलं होतं गेल्या वर्षी. आका पसारा तुमच्या दाजींला आणि पियाला काढावा लागला होता.
आम्ही कुठं होतो ग?
काय माहित कुठं होत.
धरा.
दर काय शिवण्या.
मला आठवतच नाही मागच्या वर्षीच.
ठेव ना.
दर रे पोरे पटकुनी वाळाय घालायची काना काना उन्हाने वाळली म्हणजे लावाय येते ती काना काना. चल.
आज पोळ्या पोळ्याचा बेत असतो ना ग मम्मी.
हा. पोळ्याला जातो आता ये करायला आणि खायला 10 एक पोळी बी खात नाही माणूस. मोठी मोठी आधी भगुलीच घासती.
अय्या, मला लय भूक लागली.
हा.
मला लय भूक लागली.
भूक लागली.
म्हणून माझ्या हातापायाचा गराठा चालला.
हा.
गळ्याचा चालला हातापायाचा.
शिवण्याच्या हातापायाचा गळाटा झाला बाबा बहिणीनं, तिला भूक लागली आता. आता कॅपॅसिटी नाही, भाकरी कालवण करावं लागल. भाकरी कालवण केलं नाही अजून. भात करू आपण भात.
मसाले.
हा. पिया करल भात. म्हणूनच म्हणते काय नो भांडी तिथं ठेव. हा? पण भांडी लावावं लागते पिया आपला अपूर्वा आपलं शिवण्या कना कना.
ती जाळी आण ना शिवणे, म्हणजे त्यात ती ना ठेवण एक खट्ट्यात भांडी, मग तू एक खट्ट्यात जाऊन लावायची हाय का नाही?
जाळीत भांडी यायचं घासलेली.
असं का?
साड्या बसते त्या नाही वलाने वाक्या आख्या वाळाय टाकायला कोणाच.
बसते.
वजनच खाली आली.
फारच वाकली माया वजनाने भावा बहिणीनं वलान काय करायचं. माझं वजनच लागलं तिला राव वलानीला.
अयो, नाकाव पाणी जरी उडलं तरी गुदू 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 करतय.
शिवणी तर झोपली.
ए धरा धर बापा, बघून लाव.
हम्म.
चल वाळतेल कना कना, वाळले की लगेच नेऊन ठेवा येते ती. चल ना पे,
थांब ना.
असू दे की हातात, तिथं लाव. पाण्यापासून साईडला धर, नाही तर पाण्यात फेकशील. तुझा नेम नाही.
आताशी एवढीशी भांडी घासून झाल्यात मम्मी. कवा व्हायची ही सगळी?
संध्याकाळपर्यंत होत.
एवढी.
होतील की. अगं त्याला काय व्हायला टाइम लागतोय. अगं बाय, मनानच पाणी कसं काय आलं?
हम्म?